नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Advocate Khushwant Shivshankar Rathod यांच्या कार्यालयाचे नेर येथे उद्घाटन संपन्न. अनेक मान्यवरांची उपस्थिती. प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट खुशवंत शिवशंकर राठोड यांच्या कार्यालयाचे नेर येथे उद्घाटन समारंभ पार पडला. या उद्घाटन समारंभास उद्घाटक म्हणून प्रदीप भाऊ झाडे, व्यवस्थापक, नेर अर्बन क्रेडिट सोसायटी नेर, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रसिद्ध विधिज्ञ साजिद वर्षानी, प्रमुख पाहुणे पोलीस स्टेशन नेरचे पोलीस निरीक्षक अनिल बेहरानी, ॲडव्होकेट चौधरी, ॲडव्होकेट मनवर, भाऊरावजी ढवळे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशाली मासाळ, स्नेहल भाकरे, संचालक जिल्हा मध्यवर्ती बँक यवतमाळ, किशोर लोढा, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती नेर, प्रशांत मासाळ, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती नेर, सिंदखेडचे सरपंच प्रमोद राठोड, सुभाष भोयर, अमोल तंबाखे, झुंबरसिंग चव्हाण इत्यादींच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.